शुभ सकाळ. आजचा मनाचा श्लोक. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसेन दिसे अभ्यंतरी गर्वसाचे. क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूच शोधूनी पाहे. फुकाचे मुनी, फुकटचं काय बोलण्यात काय अर्थ आहे का? काय वेचे, काय मिळणार आहे त्यातनं? आणि नुसतं ह्याचा गर्व त्याचा गर्व, प्रत्येक गोष्टीचा आपल्याला गर्व होत राहतो दिवसेंदिवस की मी मी हे केलं, मी मी कर्तृत्व केलं, मी हे करून दाखवलं, मी हे करून दाखवलं. असं दिवसेंदिवस प्रत्येक गोष्टीचा आपल्याला गर्व होत जातो. आणि नुसतंच बोलून काय अर्थ आहे का हो? म्हणजे समजा आता मी तुम्हाला सांगते की नाही असं करायचं असतं, तसं करायचं असतं, क्रियेविन वा प्रत्यक्ष मी स्वतः कृती काहीच करायची नाही, तर क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, बरोबर ना? जर क्रियाच केली नाही मी आणि नुसतीच वाचाळता करत राहिले तर क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, बरोबर ना? म्हणून समर्थ आपल्याला काय सांगतात की फुकाचे मनी बोलता काय वेचे, दिसेन दिस अभ्यंतरी गर्व साचे, क्रियेविन वाचाळ ता व्यर्थ आहे, विचारे तुझा तुझ शोधून पाहे. शेवटच्या दोन ओळी लक्षात घ्या. क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, फक्त बाष्फळ बडबडून उपयोग आहे का? काहीच नाहीये. आता मला मला लहानपणीपासून म्हणजे तुला खूप बोलायला लागतं, तुझं तोंड चांबड्याचं आहे बाबा म्हणतो ना, तुझं तोंड चांबड्याचं आहे म्हणून टिकलं ते. पण क्रियेविन वाचाळता आहे का? नाही. प्रत्यक्ष क्रिया करण्याची धमक आहे, करून दाखवण्याची धमक आहे, तेव्हा ती वाचाळता होत नाही, ते ज्ञान होतं. पण मी नुसतीच ब बाष्फळ बडबडत राहिले, त्यातून काय मतितार्थ निघतच नसेल तर ते क्रियेविन बा वाचाळता व्यर्थ होऊन जाणार, बरोबर? मग हे कसं करणार? विचारे तुझा तुझं शोधून पाहे. मना कुठं विचारायचे बाबा? तुझ्या मनाला विचार की माझी मी क्रिया करतोय का, मी का नुसताच बोलतोय? तर हे मी स्वतःला सांगितलं पाहिजे की क्रियेविन वाचाळता म्हणजे मी जे बोले ते चाले त्याची वंदावी पाऊले. तर नुसतंच बाष्फळ बोलणं असं आहे का माझं? किंवा मला फक्त गर्व आहे? नाही, मी मी आपण म्हणते ना, प्रत्येक बाईचं असतं. आता समजा माझ्या लग्नाला अठरा वर्ष झाली तर मी अठरा वर्ष मी म्हणून संसार केला, काय सांगू मला किती त्रास दिला, किती माझ्या नवऱ्याने त्रास दिला, किती माझ्या सासरच्यांनी त्रास दिला, तुम्हाला काय सांगू, मी म्हणून सहन केलं, मग मी असं केलं, मग मी तसं केलं. अरे हो थांब, त्या घरात तूच फक्त पाहिजे होती, दुसरीकडे तुला तुला तुझं कर्तृत्व सिद्ध करता आलं असतं का? आलं असतं का? नाही ना. तू अगदी याच्यात गेली असती तर तुला तुझं कर्तृत्व सिद्ध करता आलं असतं का? नसतं आलं. म्हणून त्या घर म्हणजे ना, ऋणानुबंध मागील जन्माचे असल्याशिवाय आपण तिथं जात नाही. काहीतरी देणं असतं, तुमचं क्लिअर करा देणं. आणि तुम्हाला लिहून देते मी, जे आपण म्हणतो सत्याचा सत्याचा वा कस असतो वगैरे, खरं आहे ते. स्वतः ते अनुभवलं मी. अठरा वर्ष तपश्चर्या झाली. अठरा वर्षाच्या तपश्चर्येनंतर शुभदा हे म्हणजे हे व्यक्तिमत्व घडलं आणि त्याचं सगळं श्रेय माझ्या गेल्या अठरा वर्षाच्या प्रवासाला आहे. आणि जे कोण सजीव निर्जीव, फक्त व्यक्तीच नाही तर सजीव निर्जीव जेही माझ्या लाईफमध्ये आले त्या सगळ्यांना शतशः धन्यवाद. त्या देवाचेही भगवंताचेही धन्यवाद. म्हणजे सगळ्यांना स्मरून, सगळ्यांना नतमस्तक होऊन आज मी सगळ्यांचे धन्यवाद मानते. आणि खरंच म्हणजे की प्रत्यक्ष क्रियेविना वाचाळता नको, मग प्रत्यक्ष क्रिया झाली पाहिजे, कृती केली पाहिजे, ॲक्शन्स घेतल्या पाहिजेत. आणि हे सगळं करून आज्ञाप्रमाण म्हणून राहायचं किंवा हे सगळं करून आपले श्रीकृष्ण स्वारी पण सांगतात, श्रीकृष्ण पण सांगतात आपल्याला की कर्म कर, फल की आशा मत कर, कर सोडून दे, कर सोडून दे. ते उगवते का काय उगवायचे ते उगवणार, जर ते पेरले तर ते कधीतरी उगवणार. जिजाऊंचा आदर्श घेऊन, जिजाऊंच्या पायाची धूळ घेऊन मी चालली आहे. मलाही कळेल आता माझं बाळ कसं घडतंय ते. म्हणजे तो शिवाजी जरी घडला नाही तरी तो अफजल खान तर नक्कीच घडणार नाही, एवढा प्रयत्न केलेला आहे. आता एक आई म्हणून, एक मुलगी म्हणून, एक सून म्हणून मी कुठपर्यंत सिद्ध झाले हे आता प्रत्येक नात्याला विचारायला पाहिजे. पण एक व्यक्ती म्हणून मी नक्कीच एक व्यक्ती म्हणून नक्कीच मला माझं कौतुक वाटतं की मा ह्या व्यक्तिमत्व घडवण्यामागं फार त्रास आहे, फार व्यासंग आहे आणि ह्या गोष्टीचा गर्व नाही आहे, ह्या गोष्टीची कृतज्ञता आहे की मी कृतज्ञ आहे सगळ्यांसाठी की मला घडवलं तुम्ही. की प्रसंग असू दे, वाईटाने असू दे, शब्दाने असू दे, जर अहंकार दुखवला गेला नसता तर जिद्दीने त्या गोष्टी केल्या गेल्या नसत्या. सो ही ही नम्रता हवी. ठीक आहे. शुभ दिवस, धन्यवाद.